नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ही अवंतिका ह्या सौमित्राला बोलवण्यासाठी रूममध्ये आलेली असते त्यावेळेस आता इकडे हा सौमित्र ह्या ऐश्वर्याच्या अगदी जवळ असतो, कारण ऐश्वर्याने हा प्लॅनिंग केलेला असतो आणि ह्या प्लॅननुसार ऐश्वर्या ही सौमित्राची खूप काही जवळीक करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु अवंतिकाने ह्या ऐश्वर्याला पूर्णपणे ओळखून घेतलेलं असतं. ऐश्वर्याच्या मनामध्ये काय प्लॅनिंग चालू आहे आणि ऐश्वर्या ही किती कट कारस्थानी बाई आहे हे तर अवंतिका ही ऑलरेडी ओळखून बसलेली असते. त्यामुळे आता ह्या ऐश्वर्याने किती जरी प्लॅनिंग केले आणि काही जरी केले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नसतो. कारण ज्यावेळेस अवंतिका रूममध्ये येते आणि त्यावेळेस ही ऐश्वर्या ह्या सौमित्राचा हात धरत असते. ऐश्वर्या ही सौमित्राला बोलत असते की आपण नंतर बोलूयात आणि मला ह्या सौमित्रानेच इथे एकांतात बोलण्यासाठी बोलावून घेतलं असल्याचं ही ऐश्वर्या ह्या अवंतिकाला बोलते. त्यानंतर आता इकडे अवंतिका बघून ही ऐश्वर्या तेथून निघून जाते. आता हा सौमित्र दरवाजा लावून घेतो. त्यानंतर सौमित्र ह्या अवंतिकाला बोलतो की अवंतिका, मी ह्या मुलीला इथे बोलावले सुद्धा नाही आणि किती खोटारडी वागतेस ग, किती खोटारडी बोलतेस ग, असे पण सौमित्र ह्या आपल्या अवंतिकाला सांगू लागतो. तर अवंतिका बोलते की अहो, मी काय ह्या ऐश्वर्याला आज ओळखतेस का? माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, कारण ही ऐश्वर्या कुठल्या थरापर्यंत जाणारी बाई आहे हे मी कधीच ओळखून घेतलेलं आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जो काही गैरसमज निर्माण झालेला असोल असेल तो प्लीज बाजूला करा आणि माझा पूर्णपणे तुमच्यावर विश्वास आहे. मला तुम्हाला अजून एक सांगायचं की नानांनी तुम्हाला रूममध्ये कशाला तरी बोलावलंय असे पण ही अवंतिका सौमित्राला बोलते आणि त्यानंतर इकडे सौमित्र रूममध्ये जातो. तर आता इकडे नाना या सौमित्राचीच वाट बघत असतात. नानांना सर्व काही सत्य सौमित्राच्या कानावर घालायचं असतं, कारण आता नानांना अजिबात चैन देत नसतं. कारण आपल्या जानकी व ऋषिकेशवर आत्तापर्यंत जो काही अन्याय झालेला आहे तो इथून पुढे होता कामा नये. कारण कारण काही जरी झालं तरी ऋषिकेश हा माझा मुलगा आहे आणि पार्वतीचा व माझा हा ऋषिकेश मुलगा आहे, त्यामुळे माझ्या ऋषिकेशला प्रॉपर्टीमधील हक्क मिळायलाच हवा. आता ह्या देवाऱ्याच्या कप्प्यामध्ये जे काही नानांनी खरे मृत्यूपत्राचं पेपर ठेवलेले असतात ते सर्व आता नाना या सौमित्राला सांगणार असतात आणि मला ऐश्वर्यानेच ढकललं, ऐश्वर्या ही खूप पापी बाई आहे, तुम्ही हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा, कारण ती जसं जानकीला आणि ह्या ऋषिकेश विरोधात खूप काही प्लॅनिंग करून ह्या ऐश्वर्याने त्यांना दोघांना जसं घराबाहेर काढलं आहे तसं सौमित्र तुला आणि ह्या अवंतिकाला सुद्धा ही नीच बाई घराबाहेर कधीही काढू शकते. अरे माझ्यासारख्या माणसालाही ऐश्वर्या जर जिन्यावरून ढकलून देऊ शकते तर मग मला सांग, तुमच्यासारख्यांना का ती घराबाहेर काढू शकत नाही रे सौमित्र, असे पण नाना ह्या आपल्या सुमित्राला बोलत असतात आणि सुमित्रा सर्व काही नानांचं बोलणं ऐकत असते. आता ह्या सुमित्राला सुद्धा जेव्हा नानांच्या तोंडातून सर्व सत्य समजतं तेव्हा सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण अक्षरशः ह्या सुमित्राचा ह्या ऐश्वर्यावर खूप काही आंधळा विश्वास असतो आणि आंधळा विश्वास असलेल्या ह्या सुमित्राला आता जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा मात्र खूप काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. आता परंतु आपलं जे काही चुकलेलं आहे त्याची तर आपल्याला आता ऋषिकेश बरोबर माफी मागून त्याला पुन्हा मानाने घरात आणावं लागेल असं पण ही सुमित्रा आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस नानांचं सत्य काही अजून सांगायचं संपलेलं नसतं. कारण ही ऐश्वर्या मला अगदी मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवून मी जर ह्या जानकीकडे बोट करू शकलो नसतो तर ह्या ऐश्वर्याने आपल्या ओवीला मारून टाकलं असतं. त्यामुळे मला नाईलाजाने ह्या जानकीकडे बोट करावं लागलं. कारण जानकी तर आतापर्यंत मला अगदी वडिलासमान मानते. जेव्हापासून जानकीचं लग्न झालं तेव्हापासून जानकीने मला कधीच अंतर दिला नाही. आणि मग मला सांगा, ती जानकी मला कसं ढकलून देईल रे, असे पण आता इकडे नाना ह्या सौमित्राला सांगतात आणि बोलतात की जेव्हा मी जानकीच्या रूममधून बाहेर येत होतो त्यावेळेस आता इकडे जानकी आणि माझे माझं सर्व काही बोलणं झालेलं होतं आणि तेव्हा हे सर्व काही ह्या नीच ऐश्वर्याने ऐकलेलं होतं. तेव्हा ऐश्वर्याला वाटलं की आता हे काय करतात आणि काय नाही. आणि त्याच वेळेस मला ह्या ऐश्वर्याने जिन्यावरून ढकललं आणि त्याच वेळेस मला खूप काही त्रास झाला असल्याचं नाना हे सर्वांसमोर सांगत असतात. आता इकडे नानांच्या तोंडातून सर्व सत्य ऐकताच हा सौमित्र आपल्या आईला बोलतो की आई, मला माहीत होतं अगं हे ऐश्वर्या नानांना कुठल्या तरी दबावाखाली येऊन या जानकीकडे बोट करण्यास भाग पाडलं आहे आणि माझ्या मनामध्ये जो काही समज आला होता तो आज खरा ठरला. कारण मला माहीत होतं आजपर्यंत जानकी वहिनीने कधीच नानांना अंतर दिला नाही आणि जानकी वहिनी असं नानांना कधीच ढकलून देऊ शकत नाही. त्यावेळेस तिकडे सुमित्रा बोलते की अरे काल परवाच मी मंदिरामध्ये गेले होते तेव्हासुद्धा जानकी माझ्या आणि नानांच्या तब्येतीची चौकशी करत होती. मला विचारत होती प्रेमाने, आई तुम्ही औषधे क्लिअर घेता का? मग नानांना जर ही जानकी ढकलू शकते तर नानांची विचारपूस कशासाठी करेल रे, असे पण आता इकडे ही सुमित्रा या सौमित्राला सांगत असताना या सुमित्राला खूप मोठा पश्चाताप होत असतो आणि सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आपण जानकी व ऋषिकेशला या ऐश्वर्यावर विश्वास ठेवून घराबाहेर काढले, परंतु आज आपल्यावर फक्त पश्चातापाची वेळ आली आहे. कारण खरोखर जानकीची व ऋषिकेशची काहीही चूक नाही आहे.
हे सर्व आता या सुमित्राच्या डोळ्यासमोर आलेलं असतं आणि नानांनी सर्व सत्याचा उलगडा केलेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता एवढा मोठा सत्याचा उलगडा झाल्यानंतर इकडे आता नाना ह्या मित्राला सांगतात की तू आत्ताची आत्ता माझ्या जानकी आणि ऋषिकेशला घरात घेऊन ये, कारण माझा जानकी व ऋषिकेश म्हणजे माझं सोनं आहे. मला ही ऐश्वर्या घरामध्ये नको आहे, हिला आत्ताच्या आत्ता तुम्ही बाहेर काढा, असं पण आता इकडे नाना या सुमित्राला बोलतात. तर इकडे हा सुमित्र बोलतो की बघ आई, बसला की नाही तुझा विश्वास? अगं आम्ही तुला किती वेळा सांगत होतो की ती मुलगी चांगली नाही आहे, ती फक्त घर तोडायला इथे आलेली आहे, ती घर जोडायला इथे आलेली नाही आहे. आणि आई तू का बरं आमचं ऐकत नाही गं, असं पण आता इकडे मित्र आपल्या आईला बोलत असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे सुमित्राला काय करावं आणि काय नाही हे मात्र समजत नसतं. आता इकडे ही सुमित्रासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आणि त्याच वेळेस आता इकडे आता ही सुमित्रा तर आपल्या तोंडालाच हात लावते. सुमित्राला काही पण सुचत नसतं. परंतु आता जेव्हा सर्व सत्याचा नानांनी बॉम्ब फोडलेला असतो त्यावेळेस आता इकडे सुमित्रासुद्धा ऐश्वर्याला घराबाहेर काढण्यासाठी तयार झालेली असते. आणि इकडे आता नानांना बोलतो की नाना, मी संध्याकाळीच जानकी आणि ऋषिकेश दादाला घरी घेऊन येतो, कारण जेव्हा ते घरी येतील ना तेव्हा तुम्ही त्यांच्या समोर सर्व काही सत्य सांगा, असं पण आता इकडे हा सौमित्र नानांना बोलतो. तर नाना ठीक आहे असे बोलतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस नाना ह्या सुमित्रासमोर एवढं सत्य सांगत असतात तेव्हा सुमित्राचा सुद्धा विश्वास बसलेला असतो की खरोखर ही जानकीच खरी आहे आणि ही ऐश्वर्या फक्त घर तोडायला आलेली आहे. आपण जर हिला घर बा घराबाहेर काढलं नाही तर ही कुठल्याही थराला जाणारी बाई आहे, असे पण आता इकडे ही सुमित्रा आपल्या मनाशी बोलते. आणि इकडे सौमित्र लगेच या जानकी आणि ऋषिकेशला आणण्यासाठी या नवीन घरी आलेला असतो. तर आता सर्व सत्य ऋषिकेश आणि जानकीला हा सौमित्र सांगतो. त्याच वेळेस आता ही जानकी या सौमित्राला बोलते की बघा भाऊजी, मी तुम्हाला काय सांगत होते की ती ऐश्वर्या फक्त घर तोडायला आलेली आहे, घर जोडायला नाही आलेली. आता बघा तुम्ही सत्य समोर आलं आणि कुणाचं नाही, असं पण आता इकडे ही जानकी या सौमित्राला बोलते. आणि जानकी व ऋषिकेश पुन्हा आपल्या भावाबरोबर इकडे ह्या रणदिवेंच्या घरी येतात. आता रणदिवेंच्या घरी आल्यानंतर ही सुमित्रा तर जानकी व ऋषिकेश समोर येताच ही सुमित्रा लगेच या ऋषिकेशला घट्ट मिठी मारते आणि ऋषिकेश तू मला माफ कर, मी तुझी हात जोडून माफी मागते असे म्हणू लागते. आणि त्याच वेळेस खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. ऐश्वर्या तर आपल्या तोंडालाच हात लावून तिथे जवळ उभी असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या साई मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.